आपण पृथ्वीवरील जीव. जन्मल्यापासून आपण आपल्या जवळच्या ताऱ्याभोवती सतत फिरत असतो, जो आपल्या सूर्यमालेचा बॉस देखील आहे. आपण झोपलेले असो किंवा जागे, प्रत्येक स्थितीत आपण प्रवासच करत असतो आणि हाच सूर्य आपल्याला उष्णता देतो आणि याच्यामुळेच आपल्या पृथ्वीवर पाणी हे द्रव स्वरूपात राहते. आपल्या पृथ्वीवर जीवन उत्पन्न करण्यास सूर्य हा कारणीभूत आहे. पण लहानपणी मी विचार करायचो की सूर्य हा तप्त असा आगीचा गोळा आहे आणि जो सतत आकाशात जळतोय. पण मग असे असेल तर त्याचे इंधन का संपत नाही? आणि जसे शाळेत शिकवण्यात आले की ऑक्सिजनशिवाय ज्वलन अशक्य आहे आणि एकीकडे असे शिकवले गेले की अवकाशात ऑक्सिजन नसते, तर मग सूर्य आकाशात कसं काय जळू शकतो? तुम्ही कधी असा विचार केलाय का? खरंच सूर्य आकाशात जळतो का? पण ऑक्सिजन विना हा आकाशात कसा जळू शकतो? हा आपला सूर्य नेमका आला कुठून होता आणि कशी रचना झाली होती आपल्या या सूर्यमालेची? हे सगळं रहस्य जाणून घेणार आहोत आपण आजच्या या स्पेशल व्हिडिओ. सूर्य जो सुमारे 4.6 अब्ज वर्षापासून सतत जळत आहे, तेव्हापासून जेव्हा कुठलीच पृथ्वी अस्तित्वात नव्हती आणि नव्हता कुठला गुरुग्रह किंवा मंगळग्रह. आपला सूर्य हा आकाशात दिसणाऱ्या अधिकांश ताऱ्यांसारखाच एक नॉर्मल स्टार आहे. या प्रकारचे तारे अंतराळात खूप कॉमन असतात. आपला सूर्य एक G type main sequence star आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की जिथे कुठल्याच प्रकारचं ऑक्सिजन नसतं तिथे सूर्य जळतो कसा? तुम्ही कधी ना कधी याचा विचार केलाच असेल आणि याचं उत्तर ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल. खरं तर आपला सूर्य आकाशात जळतच नाही आणि याची ही चमक आणि ऊर्जा निघते ती त्याच्या कोरमध्ये होणाऱ्या खास प्रक्रियेतून, ज्याला आपण म्हणतो स्टेलर न्यूक्लिओसिंथेसिस. या प्रक्रियेत खरं तर ॲटमचं न्यूक्लिअर फ्युजन होत असतं. तुम्हाला हे तर माहीतच असेल की तारे हे प्रामुख्याने हायड्रोजन गॅसचे बनलेले असतात. ताऱ्यांच्या केंद्रांमध्ये हायड्रोजन फ्युजनच्या वेळी हे हायड्रोजनचे ॲटम हेलियममध्ये कन्वर्ट होतात आणि या प्रक्रियेच्या दरम्यान एनर्जी जनरेट होते. या प्रक्रियेला हायड्रोजन बर्निंगसुद्धा म्हटले जाते. पण खऱ्या अर्थाने इथे काही जळत नसते किंवा बर्न होत नसते. तर इथे सूर्याची भयानक ग्रॅव्हिटी ही हायड्रोजनवर इतकं प्रेशर टाकते की दोन हायड्रोजन ॲटम जोडल्या जाऊन एका अप्पर एलिमेंट हेलियममध्ये परिवर्तित होतात आणि या प्रक्रियेदरम्यान निघणारी ऊर्जाच आपल्याला इथे पृथ्वीपर्यंत रेडिएट होत असते. या प्रक्रियेत कुठल्याच प्रकारचे ज्वलन होत नसल्याने इथे ऑक्सिजनचीही गरज भासत नाही. आपला सूर्य खरं तर हायड्रोजन प्लाझ्माचा एक बनलेला जायंट बॉल आहे, ज्यामध्ये सतत न्यूक्लिअर फ्युजनची प्रक्रिया चालू आहे. हायड्रोजनपासून हेलियम, हेलियमपासून कार्बन, कार्बनपासून निऑन आणि निऑनपासून ऑक्सिजन. यामुळे सूर्याचे केंद्र अधिकच हेवी होत चाललेले आहे. आपला सूर्य बनला आहे 91% हायड्रोजन, 8.9% हेलियम आणि 0.1% अदर हेवियर एलिमेंटपासून. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपला सूर्य नेमका आला कुठून होता? म्हणजे आपल्या सूर्याची रचना कशी झाली होती? वेल, हे जाणण्यासाठी आपल्याला जावे लागेल 5 अब्ज वर्ष मागे.
तर आजपासून 5 अब्ज वर्ष आधी ही आहे आपली सूर्यमाला. काय तुम्हाला दिसत नाही? वेल, दिसणारही नाही, कारण अजून याची रचना चालूच झालेली नाही. तर सध्या हे आहे एक जायंट मॉलिक्युलर क्लाउड म्हणजेच इंटरस्टेलर क्लाउड आणि हे प्रामुख्याने हायड्रोजन आणि हेलियमपासून बनलेले असते. याला स्टेलर नर्सरी सुद्धा म्हटले जाते, कारण इथेच नवीन ताऱ्यांचा जन्म होतो आणि याच ढगाचा छोटासा भाग बनेल आपली सूर्यमाला. गुरुत्वाकर्षण बलामुळे या मॉलिक्युलर नेब्युलाचा छोटासा भाग आता सघन होत चाललेला आहे, जो पुढे चालून एका चपट्या प्रोटोप्लॅनेटरी डिस्कमध्ये परिवर्तित होईल. एक प्रोटोप्लॅनेटरी डिस्क म्हणजे एक फिरणारी गोल चकती जी घनदाट गॅस आणि धूळ यापासून बनते आणि केंद्रबिंदूच्या शक्तिशाली गुरुत्वाकर्षणामुळे अजूनच तिचे घनत्व वाढत चालले आहे. आणि मग या केंद्राची ग्रॅव्हिटी इतकी प्रचंड वाढते की इथे न्यूक्लिअर फ्युजनची प्रक्रिया चालू होते. त्यातून उजेड आणि ऊर्जा बाहेर पडते. हा आहे आपला सूर्य. आजपासून जवळपास 4.6 अब्ज वर्षपूर्वीचा सूर्य, एक नवीन जन्मलेला तारा ज्याच्या आसपास धूळ आणि गॅस चकरा मारत आहेत. सूर्याच्या प्रचंड उष्णतेमुळे आता इथे काहीसे विचित्र घडणार होते. सूर्याची उष्णता ही इनर सोलर सिस्टीममध्ये खूप जास्त होती बाहेरील सूर्यमालेच्या तुलनेने. या आतील सूर्यमालेतील सर्व गॅस जो हायड्रोजन आणि हेलियम होता तो सूर्याच्या या उष्णतेने बाष्पीभवन होऊन लांब गेला आणि तिथे फक्त त्या गोष्टी राहिल्या ज्यांचा मेल्टिंग पॉईंट जास्त होता. आणि हेच कारण आहे की आपल्या आतील सूर्यमालेत खडकाळ ग्रह आहेत आणि बाहेरील सूर्यमालेत गॅस जायंट्स. कालांतराने ही धूळ खडकांमध्ये बदलायला लागली आणि हेच लहान मोठे खडक बदलले ग्रहांमध्ये. फक्त गुरु आणि मंगळ यामधील खडकांचे तुकडे ग्रहांमध्ये बदलू शकले नाहीत. गुरुग्रहाच्या शक्तिशाली गुरुत्वाकर्षणामुळे हे खडकांचे तुकडे आपल्याला आता ॲस्ट्रॉइड बेल्टच्या स्वरूपात बघायला मिळतात. आज आपल्या सूर्यमालेत 8 ग्रह, बरेचसे छोटे ग्रह आणि आपल्याला माहीत असलेले 170 चंद्रमा आणि अगणित ॲस्ट्रॉइड्स आहेत. पण तरीही पूर्ण सूर्यमालेचं 99.8% वस्तुमान हे फक्त आपल्या एका सूर्याकडे आहे आणि सूर्यमालेतील सर्व ग्रह, चंद्र इत्यादींचे मिळून फक्त 0.2% एवढे वस्तुमान होते. तुमच्या मनात एक प्रश्न तर आलाच असेल की आपल्याला हे कसे माहीत झाले की सूर्याचे वय काय आहे? वेल, ही एक एस्टिमेटेड एज आहे, म्हणजे अंदाजे सूर्याचे वय, ज्याचा अंदाज स्टेलर इव्होल्युशनच्या कॉम्प्युटर मॉडेल आणि न्यूक्लिअर कॉस्मोक्रोनॉलॉजीच्या आधारे बांधला गेला. याशिवाय सूर्यमालेत मिळालेल्या सर्वात प्राचीन वस्तूंचे रेडिओमेट्रिक डेटिंगद्वारे सुद्धा आपण याचे वय जाणून घेतले आहे. आपला सूर्य आपल्यापासून सुमारे 14,95,97,870 किलोमीटर दूर आहे. सूर्य आणि पृथ्वीमधील या अंतराला एक ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट म्हणजेच एक AU असे म्हणतात. सूर्य इतका प्रखर असून सुद्धा त्याच्या पृष्ठभागावर काळे डाग आहेत. त्यापैकी काही तर आपल्या पृथ्वी एवढे मोठे आहेत. सध्या सूर्याच्या चारही बाजूंनी 7 मिशन्स सक्रिय आहेत, ज्यांना 1994 ते 2018च्या दरम्यान लॉन्च केले गेले आहे.
ते म्हणजे WIND, SOHO, ACE, STEREO A and B, DSCOVR आणि आपला सगळ्यात प्रिय पार्कर सोलर प्रोब. यांच्या माध्यमातून आपण आणखी सूर्याचा सखोल अभ्यास करत आहोत. सूर्य आपल्याला सतत उष्णता आणि ऊर्जा देत आला आहे आणि याच्यामुळेच आपण पृथ्वीवर एक आनंदी जीवन जगू शकत आहोत, या व्हिडिओचा आनंद घेऊ शकत आहोत. पण हा सूर्य एकाच झटक्यात तुमचे आयुष्य दुःखी बनवू शकतो. इतकेच नाही तर तुमचा जीवसुद्धा घेऊ शकतो. परंतु कशा प्रकारे जाणूया पुढच्या एपिसोडमध्ये. आजसाठी बस इतकंच. पण मला आशा आहे की आता तुम्हाला कळलं असेल की आपली सूर्यमाला ही कशी बनली होती. जर कळले असेल तर एक लाईक जरूर द्या आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा लॉजिकल विजय या चॅनलला. सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा. मी येईल अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.